शिरूर विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय गणपतदादा पाटील हे आज या शिरूर विधानसभेमध्ये निवडणूक लढवत आहे. तरी गोरगरिबांचे अत्यंत प्रश्न गंभीर आहेत. त्या गंभीरसाठी आपला आमदार हा तळागाळात पोचणारा असावा, गोरगरीब दीनदलितांचे प्रश्न मांडणी विधानसभेमध्ये मांडणारा असावा. आणि ते असं बघायला गेलं तर बरेच या दलितांचे प्रश्न घेऊन भांडणारा एकमेव असा माणूस या तालुक्यामध्ये किंवा उमेदवार असेल तर गणपतदादा असेल. आणि त्यांना आम्ही सर्वसामान्य जनतेने निवडून देणं हे आद्य कर्तव्य मी समजतो. आणि दादांना एक वेळा विधानसभेमध्ये
कोण पाहिजे आमदार तुम्हाला शिरूर?
आमदार आपले गणपतराव दादाच आमासने आमदार पाहिजे, कारण का दीनदलित गोरगरिबांसाठी एकमेव माणूस असेल की ते आमच्यासाठी परिश्रमाने उपस्थित राहणारे, आपल्या कुठल्याही कार्यामध्ये म्हणजे साधं गल्लीपासून कुठलाही कार्यक्रम असू देल, त्या कार्यक्रमामध्ये अगत्यानं उपस्थित राहणारे गणपतदादा पाटील यांनाच सगळ्या जनतेनं सहकार्य करून, मदत करून आणि त्यांना निवडून देऊन, त्यांना विधानसभेमध्ये पाठवून देऊन सहकार्य सगळ्यांनीच करावं एवढंच सांगतो. मी इथं थांबतो. जय.